नमस्कार, Navodaya Walla या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. Navodaya Walla या यूट्यूब चॅनलवर तिसरी, चौथी MTS, BTS, पाचवी scholarship, पाचवी नवोदय, पाचवी नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी गणित विषयाच्या, मराठी विषयाच्या तसेच बुद्धिमत्ता सर्व विषयाच्या तासिका या चॅनलवर तुम्हाला भेटतात. तसेच आठवी NMMS व scholarship या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तासिका या ठिकाणी उपलब्ध आहेत. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करत चला, जेणेकरून त्यांचासुद्धा परीक्षेमध्ये उपयोग होईल. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करत चला. आणि जे विद्यार्थी ग्रुपमध्ये ॲड नाही आहेत त्यांच्यासाठी पहा या ठिकाणी 7588546308 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही काय करा, तुमचा वर्ग टाकून मॅसेज करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल. दररोज तासिकेचा जर तुम्हाला उपयोग करून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे करा, मॅसेज करा आणि ग्रुपमध्ये ॲड होत चला. दररोज त्या ठिकाणी लिंक येते, त्या लिंकचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी अभ्यासाचा म्हणजे परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो आजची तासिका ही English विषयाची तासिका आहे. तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन, श्रेया परीक्षा, पाचवी scholarship अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा हा घटक या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. आजचा घटक आहे find small words from the bigger ones, म्हणजे मोठ्या शब्दातून छोटा शब्द शोधणे. Find small words from the bigger ones म्हणजे मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधणे. तर पहा या ठिकाणी आपण आता एक मोठा शब्द दिलेला असतो, आपण त्या ठिकाणी अशा प्रकारचे शब्द आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. तुम्ही सोबत सोबत लिहून घेत चला, जेणेकरून तुम्हाला जे एखादी नवीन जर माझ्याकडे तुमच्यापेक्षा जर वेगळा एखादा वर्ड्स असेल नवीन तर तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये निश्चितच उपयोग होणार आहे. तर लिहून घेत चला. आता हे काय आहे? School yard. School yard म्हणजे शाळेतील अंगण, यार्ड म्हणजे अंगण. मग यातील हा मोठा शब्द आहे एक, हा bigger ones म्हणजे हा जो शब्द आहे, वर्ड्स आहे, तो बिगर वर्ड्स आहे. तर मग यातील आपल्याला स्मॉल वर्ड्स शोधायचा आहे. अर्थपूर्ण स्मॉल वर्ड्स या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. आता स्कूल हा एक या स्मॉल स्कूल यार्ड ह्या वर्ड्सपासून आपल्याला दोन वेगवेगळे वर्ड्स या ठिकाणी भेटतात. पहा, स्कूल, स्कूल आणि यार्ड. चला, ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. स्कूल, स्कूल आणि यार्ड असे दोन अर्थपूर्ण शब्द या वर्ड्सपासून आपल्याला भेटलेले आहेत. अशाच प्रकारचे वर्ड्स आपण पाहू. आता हे काय आहे? फ्रेंडशिप. फ्रेंडशिप या वर्ड्सपासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द निवडायचे आहेत, शोधायचे आहेत. यातील हा बिगर वन्स आहे, यातून स्मॉल वर्ड्स आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. मग फ्रेंडशिप, मग यातून कोणकोणते अर्थपूर्ण शब्द येतील ते सांगा बरं चॅटमध्ये. चला, उत्तर येणं अपेक्षित आहे. हां, चला छान. फ्रेंड, फ्रेंड हा एक अर्थपूर्ण शब्द येईल आणि शिप, SHIP, ship हा एक अर्थपूर्ण वर्ड्स या ठिकाणी आपल्याला भेटेल. अशाच प्रकारचे नवीन नवीन आपण वर्ड्स पाहूयात. आता हे काय आहे? Grand daughter. तर ग्रँड म्हणजे ग्रँड डॉटर म्हणजे या शब्दापासून आपल्याला वेगवेगळे शब्द पहा या ठिकाणी किती आपल्याला वर्ड्स येतील या बिगर वन्सपासून, किती आपल्याला वर्ड्स, स्मॉल वर्ड्स भेटतील पहा. आता हे पहा या ठिकाणी ग्रँड वर्ड डॉटर, डॉटर हा एक आपल्याला वर्ड्स भेटणार आहे. यानंतर ग्रँड, ग्रँड हा एक सुद्धा आपल्याला या ठिकाणी वर्ड्स भेटेल. अर्थपूर्ण वर्ड्स आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. GRAND grand आणि हे daughter, DAUGHTR daughter, grand daughter. आलं लक्षात? चला पुढचा नेक्स्ट पहा. मध्ये अशा प्रकारचे प्रश्न वर्ड सुद्धा त्या ठिकाणी दिले जातात बरं का. अवघड जर प्रश्नपत्रिका जर अवघड आली तर इनक्रॉचमेंट, इनक्रॉचमेंट असा वर्ड्स दिलेला आहे. मग आता या ठिकाणी पहा ROENCRO, ENCRO हा अर्थपूर्ण शब्द बनत आहे का? नाही, मग त्याचा अर्थ होत नाही. मग या ठिकाणी पहा आलटून पलटून आपणाला वर्ड्स या ठिकाणी घेऊन या ठिकाणी अर्थपूर्ण शब्द तयार करून घेऊन मग त्या ठिकाणी पर्यायानुसार पर्यायावरून आपण सुद्धा याचं उत्तर त्या ठिकाणी काढू शकतो. आता टी आहे या ठिकाणी, एन आहे आणि ई आहे आणि ए पण आहे. मग TE N T tent हा जो मिनिंगफुल वर्ड्स यामध्ये लपलेला आहे तो अशा प्रकारे आपण शोधून काढू शकतो. आता आणखी एक पहा, आता इथे या ठिकाणी आर आहे आणि परत ई पण आहे, यम आहे, ओ आहे, टी आहे आणि ई आहे. मग पहा या ठिकाणी आपण आणखी एक शब्द या ठिकाणी आपण या वर्ड्सपासून तयार करायचे आहेत, या अक्षरापासून लेटर्सपासून आपल्याला तयारसुद्धा करावे लागतील. REMOTE remote अशा प्रकारे. आलं लक्षात? आणखी एक आपण पाहू. आता पहा या ठिकाणी NORT आणि H, NORTH north अशा प्रकारे सुद्धा आपण बरेच वेगवेगळे हे जे लेटर्स आहेत त्या ठिकाणी आलटून पलटून घेऊन सुद्धा आपण परत हे वर्ड्स बनवू शकतो. आलं लक्षात? आता पुढचा वर्ड्स पहा, हनीकम. हनीकम. आता हनी या ठिकाणी पहा, या ठिकाणी अर्थपूर्ण meaningful words HONEY honey आणि comb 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 हे दोन अर्थपूर्ण वर्ड्स या ठिकाणी बनत आहे हनीकंब या वर्ड्सपासून. आता मनी आहे, मनी हा वर्ड्स आहे, मग मनी या वर्ड्सपासून आपल्याला अर्थपूर्ण वर्ड्स पाहायचा आहे. ONE one, ONE one असा व या ठिकाणी याचा अर्थपूर्ण मिनिंग वर्ड्स आपण शोधलेला आहे ONE one. आले लक्षात? या ठिकाणी जर पर्यायामध्ये ONE one, KEY की, MO मो, NEY ने असं देतं, मग चुकतं आपलं. या ठिकाणी के आहे का या ठिकाणी याच्यामध्ये या अक्षरामध्ये या हा मनीचा वर्ड आहे यातील या ठिकाणी KEY ऑप्शनमध्ये जर समजा तुम्हाला यातील मिनिंगफुल वर्ड्स ओळखा, मग या ठिकाणी केचा या ठिकाणी उल्लेख नसल्यामुळं KEY हे येणार नाही. आलं लक्षात? पर्यायामध्ये तुम्हाला असे वर्ड्स दिले जातात आणि यातील मिनिंगफुल वर्ड अर्थपूर्ण शब्द जो आहे आणि करेक्ट अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी ओळखा असं म्हणते. KEY की अर्थपूर्ण आहे पण यात हे की हे लेटर्स या ठिकाणी या वर्ड्समध्ये नसल्यामुळं हे येणार नाही. ONE one हा वर्ड्स येईल. आणि लक्षात? अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारला जातो बरं का. आपण एक वर्ड्सच घेत नाही तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारचे प्रश्न येतात ते सुद्धा या ठिकाणी समजून घेत आहोत, लक्षात घ्या. आणि वर्ड्स आहेत म्हणून मग तुम्ही तासिका शेवटपर्यंत करत नाहीत बरं का. वर्ड्सच नाही तर मध्ये मध्ये असं सांगण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
चला, काही लेकरं आता उगं पाहायचं म्हणून उगं पिक्चर पाहिल्यासारखं पाहतात आणि बसतात, मग ते काही सक्सेस होत नाहीत जीवनामध्ये त्यांच्या. जे जे लेकरं आता हे शिकवलेलं सर्व वहीमध्ये लिहून घेतात, 5-5 वेळेस लिहून काढतात, त्यांना निश्चितच परीक्षेमध्ये, एक्झाममध्ये म्हणा, तुम्ही आता हे तिसरी चौथीला केलेला अभ्यास तुम्हाला पाचवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये सुद्धा उपयोगाला येणार आहे. याच धर्तीवर घेतलेला आहे हा अभ्यासक्रम. त्यासाठी तुम्ही आतापासूनच तुमची स्कॉलरशिपची तयारीसुद्धा होत आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त चांगला अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षी चांगला, म्हणजे एकदा वाचन केले की तुमच्या लगेच लक्षात येऊन जातं. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करा, लिहून काढत चला 5-5 10-10 वेळेस. त्या एकदा 10 वेळेस वाचणे आणि एक वेळेस लिहिणे बरोबर आहे. त्यासाठी तुम्ही लिहून काढण्याचा सराव जास्तीत जास्त करा. आणखी तुमच्या माहितीस्तव आणखी कोणते वर्ड्स असतील, बिगर वर्ड्स असतील, त्यातील छोटे वर्ड्स, स्मॉल वर्ड्स तुम्ही तयार करा आणि मला टाका. आता हे टाईम टेबल आहे. टाईम टेबल हा वर्ड्स आहे, बिगर वर्ड्स आहे, हा मोठा वर्ड्स आहे. यातून आपल्याला स्मॉल वर्ड्स शोधायचे आहे. TIME time, TIME time हा एक शब्द होतो. परत ME मी हा एक वर्ड्स होतो. परत टेबल, TABLE table हा एक वर्ड्स होतो. आलं लक्षात? ABLE नाही होत. आलं लक्षात? तीन वर्ड्स या टाईम टेबल या वर्ड्सपासून तयार होत आहेत. आता टीचर हा बिगर वर्ड्स आहे, तर यापासून आपल्याला छोटे छोटे वर्ड्स तयार किती होतात ते पाहायचं आहे. TECH, TECH, teach म्हणजे शिकवणे. यानंतर टीचर हा तर आहेच. EACH each, EACH each हा एक अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार होत आहे टीचर या वर्ड्सपासून. यानंतर पहा आणखी काय होईल.
हे दोन अर्थपूर्ण वर्ड्स टीचर या वर्ड्सपासून TECH teach आणि EACH each हा दोन अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार होत आहेत. यानंतर पहा पुढचा आपला आता हे पेंटिंग हा बिगर वर्ड्स आहे, यापासून आपल्याला छोटे स्मॉल वर्ड्स यातून निवडायचे आहेत. पेंटिंग, आता पहा या ठिकाणी पेन, PAIN, pen म्हणजे दुःख. आपला जर काही पेन किलर आपण पाहिलेला आहे का? पेन किलर टॅबलेट्स असतात पहा, त्याला आपण पेन, आपलं हात पाय दुखतो त्याला पेन होत आहे असं आपण म्हणतो, त्याला पेन म्हणजे दुखणे. यानंतर आणखी कोणता येईल? पेंटिंग, IN in. छान, चला ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. आणखी येईल का कोणता? चला दोन अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार होत आहेत. पुढचा नेक्स्ट पहा, क्लासरूम. क्लासरूम या वर्ड्सपासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. सांगा कोणकोणते येईल? छान, ज्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. क्लास म्हणजे वर्ग हा एक वेगळा वर्ड्स आहे आणि रूम ROOM room म्हणजे खोली. दोन वर्ड्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. होमवर्क, आता होम HOME home म्हणजे घर आणि WORK work म्हणजे काम. होमवर्क घरी दिलेलं काम, होमवर्क. मग या ठिकाणी यामध्ये दोन अर्थपूर्ण वर्ड्स तयार आहेत. या ठिकाणी ME मी यापासून सुद्धा मी हा वर्ड्स तयार होतो. वर्क, वर्क तर आपण लिहिलेलं आहे. आले लक्षात? चला चला विद्यार्थी मित्रांनो, काही आपण या ठिकाणी मोठ्या शब्दात लपलेले जे शब्द आहेत, अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे, ते पाहू आपण. Find the hidden meaningful words from the bigger ones. म्हणजे खाली जे दिलेले वर्ड्स आहेत पर्यायातून त्यातील आपल्याला मोठ्या मोठ्या शब्दात लपलेला जो लहान शब्द आहे या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. तर पहा, हे रेन आहे. मग रेन यातून आपणाला अर्थपूर्ण शब्द इथे या ठिकाणी पर्यायातून निवडायचा आहे. AIN हा अर्थपूर्ण होत नाही. ROP, DROP, drop, drop म्हणजे थेंब. INDR हे होत आहे का? नाही. चला मग काय येईल पर्याय? पर्याय क्रमांक 3 DROP हा मिनिंगफुल वर्ड्स जो आहे, स्मॉल वर्ड्स या रेन ड्रॉपपासून अर्थपूर्ण वर्ड्स ड्रॉप हा होत आहे. पर्यायातील पर्याय क्रमांक 3. आता पहा मॅजिसिन, मॅजिसिन हा एक वर्ड्स आहे, बिगर वर्ड्स आहे. आता मॅगजिक, मॅजिक आणि CIAN हे असे चार पर्याय दिलेले आहेत. अर्थपूर्ण वर्ड्स असलेला पर्याय कोणता सांगा बरं. चला ज्या विद्यार्थ्यांना येते त्यांनी चला MAG हे मग, MAG मग जे आहे या ठिकाणी अर्थपूर्ण वर्ड्स आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 हा ह्याचं आन्सर येईल. पुढचा प्रश्न पहा आपला. तर लाऊडली, लाऊडली हा वर्ड्स आहे. यातून आपल्याला छोटा स्मॉल वर्ड्स, मिनिंगफुल वर्ड्स यातून आपल्याला निवडायचा आहे. Loud, OUD, lie, DLY हे असा अर्थ होत आहेत का ह्या तिन्हीचे? होत नाही आहेत. मग या अर्थपूर्ण शब्द कोणता आहे? लाऊड, L आहे का लाऊड? नाही. चला OUD आहे का? ले आहे का? DLY day, daily, loudly, daily असं हे जे आहे या ठिकाणी शब्द ला अर्थपूर्ण होत आहे. नेक्स्ट आपला वर्ड्स पहा. आता शार्पर, SHARPER, sharper हा वर्ड्स आहे. यातून आपल्याला अर्थपूर्ण वर्ड्स निवडायचा आहे. तर sharp, SHAR sharp, SHARP sharp, sharp, SHARPE sharp आणि ER असं दिलेलं आहे. मग कोणता पर्याय येईल सांगा बरं. चला उत्तर येणं अपेक्षित आहे.
तर शार्पची स्पेलिंग काय आहे? SHARP आहे का? म्हणून चुका म्हणून असं दिलेलं आहे. पहा, या ठिकाणी SHARP येईल का? नाही, SHARPE आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. इथंच विद्यार्थी गोंधळून जातात आणि शार्प SHARP sharp हा पर्याय निवडतात आणि त्यांचं उत्तर या ठिकाणी चुकतं. त्यासाठी तुम्ही लक्ष देऊन तासिका करत चला. चला, पुढचा प्रश्न. आता पहा, या ठिकाणी ॲक्टिव्हिटी हा वर्ड्स आहे, यातील आपल्याला मिनिंगफुल वर्ड्स शोधायचा आहे. VT, TVT, TV, ACT, act. मग कोणता वर्ड्स ॲक्टिव्ह मिनिंगफुल वर्ड्स आहे सांगा बरं पर्यायातून. चला, ओळखता येणं खूप महत्त्वाचं आहे. छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. तर पहा, ACT act म्हणजे कृती. ACT act, पर्याय क्रमांक 4 हे जे आहे याचं करेक्ट आन्सर आहे. ACT act हा जे आहे मिनिंगफुल वर्ड्स आहे. चला, पुढचा प्रश्न पाहू. आता हे न्यूज पेपर आहे. न्यूज पेपर यातील आपल्याला अर्थपूर्ण वर्ड्स असलेला शब्द या ठिकाणी वर्ड्स जे आहे निवडायचा आहे पर्यायातून. USPA याचा अर्थ काहीच होत नाही, EWS याचा अर्थ काही होत नाही, हे SPAP ह्याचा अर्थ होत नाही. पर्याय क्रमांक 3 पहा, NEWS news. पहा, NEWS news आणि PAPER जर आला असतं तर हे दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतात या न्यूजपेपरमधून. मग या ठिकाणी पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? फक्त न्यूज असा वर्ड्स दिलेला आहे. न्यूज म्हणजे बातमी, अर्थपूर्ण वर्ड्स आहे न्यूज, पर्याय क्रमांक 3. आलं लक्षात? चला, पुढचा प्रश्न पाहू. दररोज तासिका करत चला. आता वुमॅन, वुमॅन हा वर्ड्स आहे, यातील अर्थपूर्ण मिनिंग वर्ड्स आपल्याला शोधायचा आहे. WOAN, OMAN, woman, WOMA, Oma आणि MAN man. चला, कोणता अर्थपूर्ण या ठिकाणी शब्द या WOMAN woman या शब्दापासून निघत आहे सांगा बरं. वुमॅन या शब्दामधून अर्थपूर्ण शब्द कोणता आहे? तर मॅन आहे. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे पहा, मॅन म्हणजे मनुष्य, वुमॅन म्हणजे स्त्री, वुमॅन. चला, आलं लक्षात? नेक्स्ट वर्ड पहा, युजफुल.
आता useful, useful, usual, fuel, useful आणि यूज. आता या ठिकाणी पहा कोणता येईल बरं प्रश्न, याचा मिनिंग वर्ड्स कोणता येईल? यूज म्हणजे वापर करणे. आणि हे जे आहेत हे तिन्ही पर्याय चुकीचे आहेत. USE use हा मिनिंगफुल वर्ड्स आहे. पर्याय क्रमांक 4. ज्यांचा आलेला आहे त्यांचं स्वागत, ज्यांचं नाही आलेलं आहे आणि ज्यांचं आलेलं आहे त्यांनी सुद्धा लिहून घ्यायचं आहे. आता तासिका करत असताना येतं, परत येत नाही. चला लिहून घ्या, सोबत सोबत लिहून घ्या. आपण सावकाशात शिकवत आहोत, त्यासाठी तुम्हाला सोबत सोबत लिहून घेणं होत नसेल तर नंतर लिहून घ्या. तासिका झाल्यानंतर सोबत सोबत तरी होतच असं मला वाटते. आपण सावकाश शिकवत आहोत. अपसाईड हा मिनिंग bigger ones आहे, बिगर वर्ड्स आहे. मग यातून आपल्याला छोटा स्मॉल वर्ड्स निवडायचा आहे. अप म्हणजे वर, साईड म्हणजे बाजूला, हे असे अर्थ होतात त्याचे. या दोन शब्दाचे दोन वर्ड्स या ठिकाणी तयार होत आहेत. मग पर्यायामध्ये आपण शोधू. आता पर्याय पाहिजे आहेत आपल्याला. डायरेक्ट असं इथं अप आणि साईड असं बघून लगे डायरेक्ट आपल्याला उत्तर लिहायचं नाही. अप म्हणजे वर हा अर्थपूर्ण शब्द होत आहे, हेच आहे. अप म्हणजे वर हा अर्थ मिनिंगफुल वर्ड्स छोटा होत आहे, स्मॉल वर्ड्स होत आहे. साईड याची स्पेलिंग चुकीची आहे, इथं चुकीचं आहे, इथं चुकीचं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 जे आहे या ठिकाणी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पहा. आता हँड, HAND, hand म्हणजे हात, हा वर्ड्स आहे. यातून आपल्याला छोटा मिनिंगफुल वर्ड्स शोधायचा आहे. मिनिंगफुल म्हणजे अर्थपूर्ण, त्या शब्दाचा अर्थ निघाला पाहिजे असं. आलं का लक्षात? ND ह्याचा अर्थ निघतोय का काही पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही. HAND hand तर इथं दिलेला असल्यामुळं नाही येणार. आता AND and म्हणजे आणि, पर्याय क्रमांक 3 HAM येणार नाही. AND and, पहा या ठिकाणी AND and हा अर्थपूर्ण मिनिंगफुल वर्ड्स या ठिकाणी होत आहे अँड. विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न पहा. Which of the following small meaningful word make from the word monkey? आता पहा या ठिकाणी खाली जो मंकी हा शब्दापासून दिलेला मिनिंगफुल वर्ड्स या ठिकाणी आपणाला शोधायचा आहे. हा मंकी शब्द आहे MONKEY, यातील मिनिंगफुल वर्ड्स आपणाला शोधायचा आहे. अशा प्रकारचे परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न येतात. आपण आता वरचे जे वर्ड्स घेतले ना ते bigger ones, त्यातील आपल्याला स्मॉल वर्ड्स आपल्याला निवडायचे होते, अर्थपूर्ण मिनिंगफुल वर्ड्स. तर मग अशाच प्रकारचे प्रश्न येतात. मंकी या शब्दातील आपल्याला मिनिंगफुल वर्ड्स निवडायचा आहे. Small meaningful words make from the word. कोणता शब्द मिनिंगफुल वर्ड्स बनतोय मंकी या शब्दापासून, असा अर्थ या ठिकाणी होत आहे. तर MONK होते का? अर्थपूर्ण होत नाही. KEN नाही, KEY की आणि MOK होत नाही. KEY पहा या ठिकाणी की, KEY की म्हणजे चावी हा जो आहे अर्थपूर्ण मिनिंगफुल वर्ड्स तयार होत असल्यामुळं की हा वर्ड्स या ठिकाणी योग्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, Navodaya Walla या यूट्यूब चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करत चला. दररोज लाईव्ह तासिका या ठिकाणी होत आहे English विषयाची, तसेच पाचवी Scholarship, तसेच पाचवी नवोदय, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व विद्यार्थ्यांसाठी Navodaya Walla या यूट्यूब चॅनलवर तासिका आहेत. तुम्हाला त्यांचा लाभ घेण्यासाठी 7588546308 या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधा. त्या ठिकाणी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.